तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, ही आपली दोन बैल आहे ती. आणि ह्या बैलाला मी जाऊन मका आणले आता काढून, खालच्या वावरात गेलतो तिकडं. आणि मका पण अजून हिरवी राहिली. मला काही काही मित्रांनी म्हणली होती, लगा मकापासनं तू मुरघास बनवी जा, मुरघास लय भारी असते जनावराला. तर मी त्यांना सांगितलं, मुरघास कशासाठी बनवते ती तुम्हाला माहिती आहे का म्हणलं. ज्या शेतकऱ्याला उन्हाळ्यात पाणी पुरत नाही त्यांनी हिवाळ्यातच मुरघास बनवून ठेवायचा, मग ती मुरघास बनवल्यावर हिरवी वैरण उन्हाळ्यात टाकता येते. आणि माझ्या विहिरीला भरपूर पाणी आहे आणि वैरण पण भरपूर आहे माझ्याकडं, आणि त्यात काय विषय नाही, म्हणून आम्ही मुरघास बनवीत नाव, डायरेक्ट ही वैरण टाकताव. तर तुम्ही जर मुरघास बनवीत असलो तर त्याच्याविषयी हाय माझ्याकडं माहिती, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि ही बैल जे आहे लय मस्त आहे बरं का, एकदम मारीत नाही ना काय नाही, आणि खायला लय होसहोस आहे, हावर आहे, म्हणून तर ह्याची तब्येत एवढी चांगली आहे. ह्या बैलाला आपल्या पेंड नाही म्हणून नाही बरं का, नुसती ओली वैरण टाकायची ह्यांना. कच्च्या वैरणीमध्ये लय पॉवर असते, ताकद येते ह्यांना. आणि आता ह्यांची कामं चालू होणार आहे ती पाऊस पडल्यावर पेरणीची, पेरणी करायची, लोड करायची. आणि लय भारी वाटतंय राव त्या पेरणीच्या दिवसात बरं का, खरंच पेराला लय आनंद होतोय, म्हणजे लय आनंद होतोय. जुन्या आठवणी लगेच मला आठवते त्या. आम्ही छोटं छोटं असताना शेताकडे जात होतो शाळा बुडवून. वडील मानाचा शेताकडे येऊ नका, काय तुमचं काम, शेताकडे शाळेत जावा मस्त. पण आम्हाला पेरणी बघायला शाळा बुडवून आम्ही येत होतो. तर आता ती दिवस गेलेली आहे ती निघून, आणि साक्षात मला सध्या शेतातली कामं करावं लागाल ती. पण मी नाराज नाही बरं का शेतातली कामं करायला, मला लय भारी वाटतंय शेतातली कामं करताना आणि आनंद होतोय, मस्त वाटतंय राव खरंच शेती करताना. आणि आता तर पावसाळ्याचे दिवस आलेले आहे ती, फक्त दहा ते पंधरा दिवस उन्हाळा राहिलेला आहे. आणि वातावरण इतकं मस्त झालंय, पूर्ण वातावरण ढगाळ झालंय. आणि ह्या वातावरणाचा आनंद घेताना लय भारी वाटायलंय राव. वरनं बारीक थोडी थोडी थेंब तुटाल ती पावसाची, आणि ढगाळ वातावरण पूर्ण पावसाळाच आला असं वाटायला लागलं उन्हाळ्यामध्ये सुद्धा. तर लय मस्त वाटतंय थंडगार बरं का शेतात. आणि शेताची पण समधी मशागत झालेली आहे, आता नांगरण झालेली आहे, खरडा झालेला आहे. आता फक्त आम्ही पावसाचीच वाट बघायला. एकदा तर पाऊस पडला लगेच पेरणी चालू झाली आपली आपली. पेरणीला मस्त आम्ही ह्या वर्षी का नाही उडीद पेरणार आहे, आम्ही सोयाबीन करणार नाही, कारण सर्व शेतकरी सोयाबीन करते ते आम्हाला माहिती आहे. आणि सोयाबीनचा भाव ह्या वर्षी शंभर टक्के पडणार आहे, सोयाबीनला मार्केट राहणार नाही, त्याच्यामुळं आम्ही उडीद करणार आहे बरं का. आणि जमलं तर तुम्ही सुद्धा उडीद करा, कारण उडदाला ह्या वर्षी दहा ते बारा हजार रुपये क्विंटल भाव राहणार आहे, हे फिक्स आम्हाला माहिती आहे. आणि सोयाबीनचा भाव घसरणार आहे, त्याच्यामुळं आम्ही सोयाबीनच वावरात करणार नाही, समजा उडीदच पेरून टाकणार आहे. आणि परत थोडं भुईमुग करणार आहे, थोड्या तुरी घरच्या पुरत्या.
बस एवढं करणार आहे. मिरच्या पण लावणार आहे थोड्या, पण सोयाबीन लावणार नाही बाबा. सोयाबीनचा शंभर टक्के भाव पडतंय म्हणजे पडतंय, आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं सोयाबीनच करीत नाव आम्ही. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला तर आपल्या ह्या काळ्या बैलासाठी एक लाईक आणि पांढऱ्या बैलासाठी एक कमेंट अवश्य करा आणि माझ्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया.